मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुंबईतील बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेली प्राचीन कान्हेरी लेणी आणि त्याची संपूर्ण माहिती. बोरिवली ईस्ट रेल्वे स्टेशनवरून एक किलोमीटर पुढे चालत आल्यावर समोरच आपल्याला प्रवेशद्वार लागते आणि तेथून आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला तिकीट घर लागते. तिकीट काढून थोडा पुढे आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला कान्हेरी लेणीकडे जाणाऱ्या बसचे तिकीट घर बघायला मिळते. त्याच्या समोरच कान्हेरी लेणीकडे जाणाऱ्या बस लागलेल्या दिसतात. या बसचे प्रत्येकी येऊन जाऊन पन्नास रुपये तिकीट आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला इको गाड्या बघायला मिळतात. इको गाड्यांचे प्रत्येकी येऊन जाऊन शंभर रुपये तिकीट आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला इलेक्ट्रिक गाड्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपली बॅग चेक केली जाते आणि आपल्या बॅगमध्ये प्लॅस्टिकच्या बॉटल किंवा चिप्सचे पॅकेट असतील तर त्याचे उपद्रव शुल्क घेतले जाते. परंतु रिकामी प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे परत आणल्या की आपले पैसे परत मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला रेंटवर मिळणाऱ्या सायकलचा स्टँड बघायला मिळतो. येथून आपल्याला सायकल रेंटवर घेता येते. सायकलचे दोन तासाचे प्रत्येकी ऐंशी रुपये तिकीट आहे. सायकल रेंटवर घेतल्यावर आपल्याला हवे तिकडे फिरता येते. येथे ठिकठिकाणी आपल्याला हरिण बघायला मिळतात. त्याच्या थोडा पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटीशी नदी बघायला मिळते. त्यातील पाणी एकदम स्वच्छ आहे. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटासा डॅम बघायला मिळतो. तिकीट घरापासून कान्हेरी लेणीचे अंतर सात किलोमीटर असल्याचे सांगितले जाते. तेथून थोडं पुढे आल्यावर समोरच आपल्याला जंगल बघायला मिळते आणि तेथेच कान्हेरी लेणी आहेत.
या रस्त्यावरून जाताना रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला वानर बघायला मिळतात. या पार्कमध्ये आपल्याला भरपूर वानर बघायला मिळतात. त्याच्या पुढे देखील आपल्याला दोन तीन वानर बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर स्टॉल्सची सुरुवात होते. या ठिकाणी आपल्याला भरपूर स्टॉल्स बघायला मिळतात. हे सर्व स्टॉल्स या उद्यानामध्ये असलेल्या गावातील लोकांचे आहेत. या स्टॉल्समध्ये आपल्याला चहा, नाश्ता, सरबत, काकड्या असे अनेक पदार्थ मिळतात. तेथून थोडा पुढे आल्यावर या ठिकाणी देखील आपल्याला अनेक स्टॉल्स बघायला मिळतात. येथे बरेचसे स्टॉल बंद असल्याचे देखील दिसतात. येथे बसने येण्यासाठी अंदाजे दहा ते पंधरा मिनिटे लागतात. येथे नगरपालिकेच्या देखील बस येतात. काही वेळाने आपण कान्हेरी लेणीच्या पायऱ्यांपर्यंत येऊन पोहोचतो. येथे दोन्ही बाजूला पायऱ्या आहेत. पायऱ्यांच्या मध्ये सपाट जागा देखील आहे. येथे अंदाजे शंभर ते दीडशे पायऱ्या आहेत. या ठिकाणी आपल्याला भरपूर माकडं बघायला मिळतात. ही माकडं आपल्याकडून खाण्याच्या वस्तू खेचून घेण्यासाठी हल्ले करतात. येथून पायऱ्या वर चढून जाताना रस्त्याच्या डाव्या बाजूला सुंदर झाडे लावलेली बघायला मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला दोन रस्ते लागतात. त्यातील डाव्या बाजूचा रस्ता सरळ लेणीकडे जातो आणि उजव्या बाजूचा रस्ता तिकीट घराकडे जातो. थोड्या वेळाने आपण तिकीट घराकडे येऊन पोहोचतो.
कान्हेरी लेणीचे भारतीय नागरिकांसाठी प्रत्येकी पंचवीस रुपये तिकीट आहे. त्याच्या समोरच आपल्याला कान्हेरी लेणीचे प्रवेशद्वार लागते आणि तेथून आतमध्ये आल्यावर आपले तिकीट चेक केले जाते. त्याच्या समोरच कान्हेरी लेणीची माहिती लिहिलेली बघायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला कान्हेरी लेणीचा नकाशा बघायला मिळतो. या नकाशाच्या साहाय्याने आपल्याला सर्व लेण्या पाहता येतात. तेथून आपल्याला कान्हेरी लेणीकडे जाणारा रस्ता लागतो. येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला पॉइंटकडे आणि लेण्यांकडे जाण्याचा मार्ग दाखवणारा फलक बघायला मिळतो. लेण्यांकडे जाण्यासाठी भारतीय पुरातन विभागाने एक चांगला रस्ता बनवलेला आहे. या रस्त्याच्या डाव्या बाजूलाच एक छोटेसे गार्डन बघायला मिळते. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला एक वळण लागते आणि तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला एक वळण लागते. येथून सरळ रस्ता लेण्यांकडे जातो. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात आणि येथूनच कान्हेरी लेण्यांची सुरुवात होते. येथून पायऱ्यावर चढून आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला आणखी पायऱ्या लागतात. येथून पायऱ्यावर चढून गेल्यावर आपण पहिल्या नंबरच्या लेणीमध्ये येऊन पोहोचतो. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला पहिल्या नंबरच्या लेणीची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला पहिल्या नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये आपल्याला भव्य असा दुमजली विहार बघायला मिळतो आणि समोरच दोन मोठे स्तंभ बघायला मिळतात.
या लेणीच्या मुख्य खोलीमध्ये प्रवेश बंदी आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन छोट्या छोट्या खोल्या बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला दोन नंबरची लेणी बघायला मिळते. त्याच्या समोरच बोर्डावर या लेणीची माहिती लिहिलेली बघायला मिळते. या दोन नंबरच्या लेणीमध्ये आपल्याला दोन स्तूप बघायला मिळतात. ही लेणी आकाराने मोठी असून त्याच्यामध्ये आपल्याला विहार देखील बघायला मिळतात. या दोन नंबरच्या लेणीच्या सुरुवातीलाच आपल्याला एक स्तूप बघायला मिळते आणि त्या स्तूपावर नक्षीकाम केलेले बघायला मिळते. या स्तूपाच्या मागेच गौतम बुद्धांची मूर्ती कोरलेली बघायला मिळते. त्याच्या बाजूला देखील आपल्याला आणखी एक स्तूप बघायला मिळते. त्याच्या भोवती फेर धरलेल्या बुद्ध प्रतिमा बघायला मिळतात. त्याच्या बाजूला देखील बुद्धांच्या छोट्या छोट्या प्रतिमा बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक मोठे विहार बघायला मिळते. या विहारामध्ये आपल्याला दोन खोल्या बघायला मिळतात. तसेच येथे आपल्याला अनेक शिल्पचित्र बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला तीन नंबरची लेणी बघायला मिळते. या लेणीमध्ये जाण्यासाठी समोरच आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर गेल्यावर समोरच आपल्याला तीन नंबरच्या लेणीचा माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच सिंहस्तंभाच्या खालच्या बाजूला यक्ष प्रतिमा कोरलेल्या बघायला मिळतात.
या लेणीतील हा एक भव्य सिंहस्तंभ आहे. उजव्या बाजूच्या स्तंभाच्या बाजूलाच आपल्याला एक छोटी लेणी बघायला मिळते. या लेणीच्या समोरच आपल्याला दोन बुद्धांच्या मोठ्या प्रतिमा बघायला मिळतात. तीन नंबरची लेणी ही कान्हेरीतील एक अतिभव्य व महत्त्वपूर्ण लेणी आहे. या लेणीमध्ये आपल्याला एक शिलालेख देखील बघायला मिळतो. या लेणीमध्ये बुद्धांच्या तेवीस फूट उंच प्रतिमा कोरलेल्या बघायला मिळतात. त्याच्या बाजूला देखील बुद्धांच्या अनेक प्रतिमा कोरलेल्या बघायला मिळतात. या बुद्धांच्या प्रतिमा या लेणीतील सर्वात मोठ्या आहेत.